आणि आईकडे एवढंच मागणं आहे की जे संकट महाराष्ट्रावरती कोसळलेलं आहे ते लवकरात लवकर जे आहे ते दूर कर आणि हे दूर करण्याची शक्ती जी आहे ही सरकारमध्ये दे. शेतकऱ्यांना जे आहे, जे जे ज्यांचं ज्यांचं शेतकऱ्यांचं जमिनी असतील, त्याचबरोबर नुकसान जे काय झालेलं आहे त्याच्या पाठीशी ठामपणे जे आहे सरकार उभं राहील.
साहेब, उद्धव ठाकरेंची मागणी की पीएम केअर फंडामधून 50,000 कोटींचा.
बघा, मला वाटतं जेव्हा जेव्हा महाराष्ट्रावरती किंवा शेतकऱ्यावरती संकट आलं तेव्हा तेव्हा जे आहे सरकारने शेतकऱ्यांना मदत करण्याचीच भावना आणि मदत केलेली आहे. याच्या अगोदरच्या जेवढ्या जेवढ्या पॉलिसीज तुम्ही बघितल्या असतील त्या सगळ्या ज्या आहेत त्या शेतकऱ्यांना प्रधानमंत्री सन्मान योजना असेल, त्याचबरोबर वेगवेगळ्या योजनेमधून आतापर्यंत NDRFची रक्कम दुप्पट करणं असेल, मला वाटतं मोठ्या प्रमाणामध्ये जो आहे आतापर्यंत जो आहे जेव्हा जेव्हा संकट आलेलं आहे तेव्हा तेव्हा जे आहे मदत करण्याचं काम, त्यांना दिलासा देण्याचं काम सरकारने केलेलं आहे. आणि यावेळेस देखील पूर्णपणे शेतकऱ्यांना दिलासा दिल्याशिवाय जे आहे सरकार शांत बसणार नाही आणि शेतकऱ्यांना पूर्णपणे जो आहे दिलासा दिला जाईल.